नमस्ते सर्वांना, शिवशरणार्थ. आज किंवा आजपासून पुढे मी तुमच्यासोबत वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून नेहमीच संवाद साधत राहणार आहे. हा आपला या मेळाव्याच्या दरम्यानचा पहिलाच व्हिडिओ मी तयार करतोय. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. अत्यंत महत्त्वपूर्ण व्हिडिओ आपल्या समाजाच्या दृष्टीनं, अत्यंत महत्त्वपूर्ण मेळावा, महामेळावा आपल्या समाजाच्या हिताच्या दृष्टीनं आपण शिवशरणार्थ प्रतिष्ठानच्या माध्यमातून या ठिकाणी घेणार आहे. आपल्या सर्वांनाच माहीत आहे की शिवशरणार्थ प्रतिष्ठान महाराष्ट्रामध्ये कुरहीन शेट्टी कोष्टी समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी आर्थिक, सामाजिक, शैक्षणिक आणि आरोग्य असे चार पिलर घेऊन आपण काम करतोय. तर या चार पिलरमध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट असते, प्रत्येक समाज बांधवांच्या दृष्टीने महत्त्वाची गोष्ट असते की आर्थिक आर्थिक विकास झाला तरच आपल्या समाजाची प्रगती चांगल्या पद्धतीने होऊ शकते. तर हा हेतू उद्देश जो आहे तो साध्य करण्यासाठी बऱ्याचशा गोष्टी आपल्याला कराव्या लागतील. त्यापैकी पहिली गोष्ट होती चेंबर ऑफ कॉमर्स. शिवसेना सेक्युरिटीची पण आपण स्थापना केलेली आहे, चेंबर ऑफ कॉमर्सची आपण स्थापना केली, वेगवेगळ्या पतसंस्था, बँका, अशा पद्धतीनं पण पुढची वाटचाल आपली असणारच आहे. पण आज या व्हिडिओच्या माध्यमातून मी आपल्याला हे सांगण्याचा प्रयत्न करणार आहे की चेंबर ऑफ कॉमर्स नेमकं काय आहे, काय हेतू उद्देश आहे आणि आपला जो व्यापारी उद्योजक महामेळावा आपण घेणार आहोत त्याच्या पाठीमागे नेमका काय हेतू उद्देश आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर सर्वसाधारण आपण पाहिलं, गेल्या वर्षी पण मी हे सांगण्याचा आपल्याला प्रयत्न केला होता की कुरहीन शेट्टी कोष्टी समाज जो आपला समाज आहे हा एस्पेशली व्यापारी समाज आहे. आपण शेट्टी लोक आहोत. शेट्टी म्हणजे काय तर व्यापार करणारे लोक आहोत. तर व्यापार हा आपल्या कुठंतरी पर्सनॅलिटीमध्ये आहे, कुठंतरी आपल्या विचारात आहे, कुठंतरी आपल्या रक्तात आहे असं म्हणायला काय हरकत नाही. तर हा व्यापार उद्योजक जो गोष्ट आहे, आता सध्या पाहायला गेलं आपण तर एक पंचवीस तीस एक पंचवीसशे ते तीन तीन हजार जे कुटुंब महाराष्ट्रामध्ये आहेत त्यापैकी साधारण पाचशे ते सातशे कुटुंब जी व्यापार उद्योगावरती निर्भर असावीत असा एक माझा प्राथमिक अंदाज आहे. तर जे काही कुटुंब सध्या व्यापार उद्योग क्षेत्रामध्ये आहेत त्या कुटुंबांनी एकत्र यावं, एकमेकाशी संवाद साधावा, एकमेकाशी काहीतरी नॉलेज शेअर करावं, ह्या हेतू उद्देशानं आपण हा महामेळावा सध्या घ्यायचं नियोजन आहे. तर या नियोजनामध्ये गेल्याच वर्षी आपण पाहिलं असेल, गेल्या वर्षी मेळाव्याला आपण कुरहीन शेट्टी चेंबर ऑफ कॉमर्सची स्थापना केली होती, Kurian Shetty chamber of commerce. तर नेमकं हे चेंबर ऑफ कॉमर्स काय आहे, तर तुम्ही पाहिलं असेल, ऐकलं पण असेल की व्यापार उद्योग क्षेत्रामध्ये आपल्याचप्रमाणे जैन समाज आहे किंवा मारवाडी समाज आहे किंवा इवन मराठा समाज आहे, मराठा चेंबर ऑफ कॉमर्स बऱ्यापैकी चांगला एस्टॅब्लिश झालेला आहे. एक पंचवीस तीस वर्षापूर्वी कुणीतरी चेंबर ऑफ मराठा लोकांनी एकत्र आले, त्यांनी विचार केला की आपल्या ह्या नॉलेजचा फायदा किंवा आपल्या ह्या स-, संपूर्ण ह्या नेटवर्कचा फायदा सर्वसामान्य समाज बांधवांना पोहोचायला पाहिजे, म्हणून त्यांनी एकत्र आले आणि त्यांनी एक मराठा चेंबर ऑफ कॉमर्सची स्थापना केली. आता चेंबर ऑफ कॉमर्स म्हणजे काय, तर व्यापार वृद्धी, व्यापार वाढीसाठी, समाजाच्या व्यापार वाढीसाठी प्रयत्न करायचा. आता व्यापार वाढीसाठी प्रयत्न करणं म्हणजे काय, तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट असते की एकमेकांनी जवळ आलं पाहिजे, बोललं पाहिजे, चर्चा केली पाहिजे. त्याच्यानंतर आर्थिक एकमेकाला काही मदत करता आली तर ती केली पाहिजे, नॉलेज शेअरिंग व्हायला पाहिजे, अनुभवाचे एकमेकाशी माहिती, अनुभव आपण एकमेकाला सांगितले गेले पाहिजेत. एकमेकांच्या व्यापार उद्योगातले जे काही खाचखळगे असतात, अनुभव असतात, ते एकमेकाला शेअर केले गेले पाहिजेत. त्याचबरोबर विविध बँकांच्या माध्यमातून, विविध सरकारी काही स्कीम्सच्या माध्यमातून वेगवेगळ्या उद्योजक उद्योग उद्योगांना ज्या काही फॅसिलिटीज अवेलेबल होऊन देतात त्याचं पण नॉलेज शेअरिंग होतं आहे की त्या पण गोष्टी आपण एकमेकाला सांगू शकतो, देऊ शकतो. आणि ही एक असं गोष्ट आहे की समुद्र आहे, म्हणजे नॉलेज हा एक समुद्र आहे, ह्याच्यामध्ये किती काय मिळवावं ह्याला काही अंत नाही आहे, इतकं हे नॉलेज आहे. तर आता आपल्या समाजामध्ये अशी काही कुटुंब आहेत की ज्यांनी शून्यातून सुरुवात केली आणि काहीतरी एक ठराविक माइलस्टोन गाठलेला आहे, चांगल्या पद्धतीने एस्टॅब्लिश झालेले आहेत. हे एस्टॅब्लिश झालेले कुटुंब एकत्र करून सध्या आम्ही चेंबर ऑफ कॉमर्सची कार्यकारिणी तयार केली. आपल्या जतचे सुधीर कुमार जमगे सर असतील किंवा बेगमपूरचे म्हेत्रे कुटुंबीय असतील किंवा इतर महाराष्ट्रातले जे काही चांगले नावाजलेले जे व्यापारी होते त्यांना एकत्र करून आपण हा चेंबर ऑफ कॉमर्सची स्थापना केली. गेल्या वर्षी पहिला मेळावा घेतला, यावर्षी आपण दुसरा मेळावा सांगलीमध्ये घेतोय. आता सर्वसाधारण प्रत्येकाचं एक थोडंसं मत आहे की हा मेळावा सांगलीमध्येच का घेतला आणि डिसेंबरमध्ये का घेतला, तर विषय असा आहे की यावर्षी आपण शिवशरणात कॅलेंडर तयार करतोय आणि कॅलेंडरची कल्पना सुद्धा आपल्या समाजामध्ये पहिल्यांदाच आहे. कॅलेंडरबद्दल वेगळा व्हिडिओ मी करणार आहे, कॅलेंडरचं सगळं पूर्ण माहिती वेगळ्या व्हिडिओतून तुम्हाला देईन. पण शिवशरणात कॅलेंडर घराघरामध्ये जर पोहोचायचं असेल तर हे डिसेंबरमध्ये पोहोचलं पाहिजे. व्यापारी उद्योजक महामेळावा असेल, वधूवर मेळावा असेल, या निमित्तानं लोक एकत्र येतील आणि त्यांच्या हातामध्ये हे कॅलेंडर पडेल. त्यासाठी आपण एकवीस, वीस आणि एकवीस डिसेंबर ही तारीख निश्चित केली आणि जेणेकरून त्याच दिवशी आपल्याला कॅलेंडर देता येईल. म्हणून थोडासा मेळावा आपल्याला जानेवारीमध्ये प्रत्येक वर्षी होणारा मेळावा आपल्याला डिसेंबरमध्ये घ्यावा लागला. दुसरी गोष्ट अशी आहे की सांगली निवड, सांगलीची निवड करत असताना आपला Shivsharnarth प्रतिष्ठानचा पहिला मेळावा पुण्यामध्ये झाला होता, दुसरा मेळावा पंढरपूरमध्ये आपण घेतला, तर तिसरा मेळाव्याचं ठिकाण सांगलीच योग्य आहे असं थोडंसं वाटलं. त्याचं कारण असं आहे की सांगलीमध्ये असणारी समाजसंख्या, आपली कुटुंब संख्या, सांगली जिल्ह्यामध्ये सर्वसाधारण पाचशेच्या वरती आपली कुटुंब संख्या आहे. त्याचबरोबर सांगलीला लगत असणारं इचलकरंजी शहर, ज्या ठिकाणी इचलकरंजी शहरामध्येच जवळजवळ पाचशे सहाशे कुटुंब आपले आहेत आणि ह्या लोकांना जवळ पडतंय, या समाज बांधवांना त्या ठिकाणी कन्व्हिनियंट होतंय, या दृष्टीनं सांगलीची निवड केली. दुसरी गोष्ट, सांगली ट्रान्सपोर्टेशनमध्ये पण चांगल्या पद्धतीनं आहे, म्हणजे इव्हन सोलापूर, उस्मानाबाद ह्या भागातूनही समाज बांधव त्या ठिकाणी येऊ शकतात, नाशिक भागातून येऊ शकतात, पुणे, मुंबई, सांगली, सातारा ह्या भागातूनही चांगल्या पद्धतीनं त्या ठिकाणी समाज कनेक्टिव्हिटी असल्यामुळे सांगली शहरामध्ये आपण हा मेळावा घेतलाय. सांगली शहरामध्ये बसस्टँडपासून अगदी वॉकिंग डिस्टन्सवरती, म्हणजे अर्धा किलोमीटर बसस्टँडपासून आपला हा सिंधू सांस्कृतिक भवन कार्यालय आहे शामराव नगरमध्ये शंभर फुटीला, तर त्या ठिकाणी आपला हा मेळावा वीस आणि एकवीस तारखेला संपन्न होणार आहे. वीस आणि एकवीस तारखेची जी काय आयटनरी आहे, म्हणजे जी काही टोटल कार्यक्रम पत्रिका जी आहे ती कार्यक्रम पत्रिका मी नंतर व्हिडिओच्या माध्यमातून आपल्याला शेअर करेन. नेमका वीस तारखेला आपण काय करणार आहोत, एकवीस तारखेला नेमकं काय पद्धतीचं म्हणजे अजेंडा असणार आहे आणि ह्या संपूर्ण गोष्टीबद्दल आपण मेळावा म्हणजे डिटेल कार्यक्रम पत्रिका वेगवेगळ्या व्हिडिओच्या माध्यमातून इथून पुढच्या कालावधीमध्ये मी तुम्हाला देईनच. पण तत्पूर्वी आजचा जो हेतू उद्देश आहे त्याच्याबद्दल थोडंसं बोलूया की व्यापाऱ्यांनी, मी आता तुम्हाला सांगितलं की चेंबर ऑफ कॉमर्स कशासाठी तयार केलंय, नेमका आपला समाज कशामध्ये होता, काय होता. तर आज जे मी शेवटचं तुम्हाला जे व्यक्त करतोय की चेंबर ऑफ कॉमर्सची स्थापना झाल्यानंतर सगळ्यात पहिल्यांदा काय असेल तर आपल्या व्यापार उद्योजकांनी एकत्र यावं आणि एकत्र येण्यासाठी महत्त्वाची गोष्ट आहे ती आपल्या एक डिरेक्टरी पब्लिश करायची. म्हणजे गेल्या वर्षीही आपण चेंबर ऑफ कॉमर्सच्या माध्यमातून प्रयत्न केला, पहिलाच वर्ष होतं, कदाचित पहिल्या वर्षी आमचा जो काही व्यापारी मेळाव्याचा अजेंडा जो आहे, हेतू जो आहे तो तुमच्यापर्यंत पोहोचवण्यामध्ये कदाचित कमी पडलो, तरी पण शंभरहून अधिक व्यापाऱ्यांनी नोंदण्या त्या ठिकाणी केल्या होत्या. तर यावर्षी व्यापारी उद्योजकांची डिरेक्टरी ही परिपूर्ण व्हावी असं थोडासा चेंबर ऑफ कॉमर्सचा प्रयत्न असणार आहे. आणि व्यापारी उद्योजकांची एक डिरेक्टरी जर पब्लिश झाली किंवा तयार झाली तरी सुद्धा आपण प्रत्येक व्यापार करणारा मेंबर, करणारा समाज बांधव प्रत्येक व्यापाऱ्याला माहिती होणार आहे. आता ही डिरेक्टरी आपण म्हणतोय ही कंपल्सरी आहे, म्हणजे थोडंसं विचार करा ह्याच्यावरती की हजार, दोन हजार, तीन हजार आणि पाच हजार अशा पद्धतीने आपण त्याचे प्राइसेस ठेवलेले आहेत. ह्याच्यामध्ये कुठलाही जाहिरातीचा वगैरे फारसा संदर्भ नाही आहे.
जाहिरात डिझाईन मात्र जाहिरातीसारखं होणार आहे, पण तुमचं डिरेक्टरीमध्ये त्याचं नाव इन्क्लूड होणार आहे. एक हजार दिले तरी पण नाव इन्क्लूड होणार आहे, दोन हजार दिले तरी पण नाव इन्क्लूड होणार आहे, तीन हजार दिले तरी पण तुमचं सगळी माहिती जी आहे ही त्याच्यामध्ये येणार आहे, पाच हजारमध्ये पण तुमची माहिती येणार आहे. तर अशा पद्धतीनं एक हजार, दोन हजार, तीन हजार आणि पाच हजार या पद्धतीनं तुम्ही डिरेक्टरीमध्ये आपल्या व्यापार उद्योग प्रत्येकाच्या ऐपतीप्रमाणे त्यांचं त्यांनी करून घ्यावी अशी एक आपल्याला सर्वांना ह्या व्हिडिओच्या माध्यमातून मी विनंती करतो. आणि ही जी डिरेक्टरी आहे ही जास्तीत जास्त व्यापाऱ्यांनी त्याच्यामध्ये नोंदण्या केल्या तर आपल्याला व्यापार उद्योग मेळाव्याचं एक चांगलं स्वरूप त्या ठिकाणी आणता येईल. यावर्षी स्पेशल दिवस ठेवला आहे, म्हणजे स वीस तारीख पूर्ण व्यापार मेळाव्यासाठी आपण ठेवलेली आहे. तर एका पूर्ण दिवशी इवन रात्रीपर्यंत सुद्धा आपण थांबू शकतो. अशा पद्धतीने हे व्यापार उद्योजक मेळाव्याचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे. सर्वांनी ह्या डिरेक्टरीमध्ये आपलं नाव नोंदणी करून व्यापार उद्योगाची पूर्ण नोंदणी करून सहकार्य करावं. आमचे जे काही शिवशरणार्थ प्रतिष्ठानचे संचालक आहेत, चेंबर ऑफ कॉमर्सचे संचालक आहेत, त्याचबरोबर मादंबा महिला मंडळाच्या संचालिका आहेत, त्यानंतर शिवसेना सेक्युरिटीचे संचालक आहेत, तर हे तुमच्यापर्यंत पोहोचतील, त्यांना तुम्ही सहकार्य करा आणि तुमच्या व्यापार उद्योजकाची नोंदणी या ठिकाणी करून घ्या, हे मी आज या ठिकाणी तुम्हाला आवाहन करतो. आणि शिवशरणार्थ नमस्ते.